कुंकवाच्या पावलांनी देवी दुर्गा तुमच्या घरी येवो, सुखसंपत्तीसह तुम्हाला उदंड आरोग्य मिळो. शारदीय नवरात्रीचे मनपूर्वक शुभेच्छा. नमस्कार मित्रांनो, Shri Swamisamarth. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या Shri Swamisamarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो ही स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज आहे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार आणि आजपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झाली आहे. तर सर्वांना नवरात्रीचं खूप खूप शुभेच्छा. देशभरात navratri उत्सव हा अगदी आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. नवरात्रीच्या नऊ दिवसात दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. हा उत्सव दुर्गा देवीला समर्पित आहे. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून सुरू होणारे नवरात्र काळात शरद ऋतू असल्याने या नवरात्रीला शारदीय नवरात्र सुद्धा म्हटलं जाते. नवरात्रीचा सण हा स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासूरशी नऊ दिवस युद्ध केले. दहाव्या दिवशी माता दुर्गेने महिषासूरवर विजय मिळवला. तेव्हापासून माता दुर्गा आणि तिचे नऊ रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे नऊ दिवस देवीची पूजा केली जाते. नवरात्रीचे नऊ दिवस अतिशय महत्त्वाचे असतात. प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व दिलं जाते. आज घटस्थापना केली जाणार आहे. तसेच अखंड दिवा सुद्धा आपल्याला घरामध्ये प्रज्वलित केला जाणार आहे. त्याचबरोबर हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे आपल्याला घरामध्ये काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. असं म्हणतात की नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि जेव्हा आपण काही प्रभावी सेवा उपाय करत असतो तेव्हा देवी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करते. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धन प्राप्तीसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहेत. आज संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली अशी एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. सात पिढ्यांचं दरिद्र हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल असा हा अत्यंत प्रभावी उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही माता नवदुर्गाचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर मित्रांनो पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो, तुळशी जो दिवा लावतो, तिन्ही सांजेला जेव्हा देवाची पूजा करतो त्याचवेळी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. आणि या दिव्याखाली ही एक वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ती ठेवायची आहे.
सायंकाळी सं म्हणजे सहा वाजल्यापासून ते नऊ वाजेपर्यंत जो वेळ असतो तर ते वेळ आपल्याला घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि त्या वेळेत तिन्ही सांजेच्या असं म्हणतात. या वेळेमध्ये तर आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय जर केले तर त्या उपायांचे आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आज मी तुम्हाला तो उपाय सांगणार आहेत. हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल, आपण भरपूर कष्ट मेहनत करत असतो, परंतु कष्ट आणि मेहनत करून आपल्याकडे पैसा येत नाही. आपल्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य ब मोबदला जो आहे तर तो भेटत नाही आणि म्हणून आपल्या घरामध्ये सतत गरिबी आहे तर ती येत असते. आर्थिक पैशांची अडचणी येत असते आणि कर्ज हे वाढत जात असते. कधी कधी भरपूर कष्ट करतो, आपल्याकडे पैसासुद्धा येतो, परंतु आपल्याकडे आलेला पैसा हा टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून जास्त प्रमाणामध्ये पैसा हा खर्च होत असतो. जिथे आपल्याला पाचशे खर्च करायचे आहे तिथे आपल्या हातान हाताने हजार खर्च होत असतात. म्हणजे काय, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न नाही, परंतु आपल्याकडे स्थिर नाही आणि म्हणून आपल्या लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आणि स्थिर ठेवण्यासाठी आपण हा उपाय आहे तर तो करणार आहेत. तर पहा, तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी कितीही उपाय केलेत आणि जर तुमच्या घरामध्ये अस्वच्छता असेल, म्हणजे घरामध्ये नेहमी खरगटी भांडी पडलेली असेल, घर तुमचं स्वच्छ नसेल, तर तुम्ही कितीही उपाय केले तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी ही कधीच टिकणार नाही. कारण लक्ष्मीला स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे लक्ष्मी स्वतःहून जात असते, परंतु ज्या घरामध्ये नेहमी अस्वच्छता असते तिथे तुम्ही कितीही उपाय केले, कितीही सेवा केले, कितीही प्रयत्न केले तिथे कधीही लक्ष्मी येत नाही. म्हणून आपल्याला घरामध्ये स्वच्छता असणे हे खूप महत्त्वाचं असते. आणि हा जो सण आहे हा स्वच्छता सात्विकताचे प्रतीक आहे. म्हणून आपल्याला सर्वप्रथम आपल्या घराची स्वच्छता नऊ दिवस आवरून ठेवायची आहेत. तसे तर आपले घर नेहमी स्वच्छ असावे, परंतु जर नसेल तुम्हाला शक्यता नवरात्रीचे नऊ दिवस तुम्हाला तुमचं घर आहे तर ते स्वच्छ आवरून ठेवायचं आहे. तर मित्रांनो पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. मग तुम्ही हा दिवा मातीचा, पितळीचा, तांब्याचा, कुठल्याही धातूचा दिवा तुम्ही घेऊ शकता, जो आहे तो घेऊ शकता. फक्त दिवा घेतला आहे तो चांगला घ्यायचा आहे, कुठे तुटलेला फुटलेला किंचाळला फाटलेला किंवा खराब असा नाही घ्यायचा आहे. का की आपण जसा दिवा घेणार तसंच त्याचं फळ देखील आपल्याला तसेच प्राप्त होत असते. म्हणून आपल्याला एक चांगला दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. यानंतर या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप तुम्हाला टाकायचं आहे. शुद्ध गाईचं तूप हे लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. जेव्हा आपण असा दिवा आपल्या घरामध्ये लावतो तेव्हा लक्ष्मीही आपल्या घराकडे त्या तुपाच्या वासाने आकर्षित होत असते. जर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही म्हशीचं तूप घेतलं तरी चालेल. तुम्ही कुठलंही तूप घेऊ शकता. तुमच्याकडे जे तूप आहे ते तुम्ही घेऊ शकता. तर ते तूप तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. परंतु ते तूप टाकल्यानंतर ना त्या तुपामध्ये तुम्हाला थोडीशी हळद जे आहे ते टाकायचे आहे, जेणेकरून त्या तुपाचा पवित्र राखलं जाते. यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर एक प्लेट लागणार आहे आपल्याला. त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक चमचाभर हळद घ्यायचं आहे. ती हळ हळद प्लेटमध्ये तुम्हाला संपूर्णपणे पसरून घ्यायचं आहे आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवून प्रज्वलित करायचा आहे. आणि यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये म्हणजे आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. जरी तुमच्या घरामध्ये अखंड दिवा लावलेला जात असेल तर तो दिवा सोडून हा दिवा जो आहे तर तो दुसरा आपला घ्यायचा आहे आणि दुसरा दिवा हा आपल्याला देवघरामध्ये लावायचा आहे. नवरात्रीचे नऊ दिवसांमध्ये विविध रंग नऊ रंगाचे महत्त्व आहे. आजचा जो रंग आहे तर तो आहे पिवळा. आज गुरुवार आहे आणि आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये पिवळ्या रंगाचं अतिशय महत्त्व आहे तर ते सांगितलं जाते. पूजेमध्ये देखील हरित वापर हा केला जातो. सुहासनीसुद्धा पण हळदी कुंकू जे आहे तर ते लावत असतो. हळदीचा संबंध थेट गुरु ग्रहाशी आहे आणि जेव्हा आपण असा हळदीवरती दिवा ठेवून आपल्या घरामध्ये लावतो तेव्हा लक्ष्मी साक्षात आपल्यावर ती प्रसन्न होते आणि आपल्या घरातील सर्व आर्थिक समस्या आहे तर ते त्यात दूर होतात. आता हा दिवा लावल्यानंतर आपल्याला देव घरासमोर बसून एक वेळा श्रीसूक्त पठण करायचं आहे आणि तीन वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला सदैव आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात राहण्याची राहण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आता दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकतात. या दिव्याखाली जी हळद असणार आहे तर ती हळद तुम्हाला एका डब्यामध्ये काढून ठेवायची आहे आणि जेव्हा तुम्ही कोणतं महत्त्वाचं काम करायला जात असेल तर तेव्हा तुम्हाला हळदीचा एक टिळका जो आहे तो आपल्या कापडा कपाडांवरती लावून घ्यायचा आहे. यामुळे तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. तसंच घरातील सुहासिनी दररोज हळदी कुंकू लावत असतात तेव्हा त्या सुहासिनीने कुंकूसोबत जी हळद असणार आहे तर ती तुम्हाला ला तुमच्या कपाडांवरती लावायची आहेत. तर हा असा एक उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला आज संपूर्ण दिवसभरामध्ये आपल्या देवघरामध्ये एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे पाणी तुम्हाला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आपल्या घरामध्ये झाकून ठेवायचं आहे. संध्याकाळी पाच वाजल्यानंतर ते पाणी तुमच्या देवघरामधून तुम्हाला उचलून घ्यायचं आहे आणि संपूर्ण आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये शांती नांदत असते. घरामध्ये काही कळेश असेल, जसं की ग्रहकलेश असेल किंवा इतर काही अडचणी असतील तर त्या नक्कीच निघून जातील. तर हा एक उपाय सुद्धा तुम्हाला आज संपूर्ण दिवसभरामध्ये करायचा आहे. मित्रांनो, पहिला उपाय सांगितला तर तो तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. तसेच तुम्हाला आज आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती हळदीने एक स्वास्तिक सुद्धा काढायचं आहे. स्वास्तिक काढल्याने नकारात्मकता शक्ती ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. या उलट आपल्या घरात पॉझिटिव्हिटी एनर्जी आहे तर ती वाढत असते आणि स्वस्तिक आपण जेव्हा काढतो तेव्हा ते अतिशय शुभ मानलं जाते आणि घरामध्ये शांतता आहे तर ती नांदत असते.
तर एक स्वास्तिक हळदीने आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती नक्की काढा, त्याचं तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होणार आहे. तर मित्रांनो, हा जो उपाय आहे तर तुम्ही हा आवर्जून करा, तुम्हाला निश्चितच याचं फळ प्राप्त होईल. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? ही माहिती जर आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला बेल आयकॉन आहे त्यालाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करील त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि हो मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये ओम माता लक्ष्मीचा जयघोष करायला विसरू नका. जय माता दी, Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, ओम गण गणपते नमः, ओम गण गण गणपते नमः, ओम गण गण गणपते नमः, जय माता दी, बोलो अंबे मात्र की जय.